धर्म रक्षावयासाठी करणे आटी आम्हासी, वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते, न बाणता स्थिती अंगी कर्मत्यागी लंडतो, तुका म्हणे अधम त्यासी भक्ती दुषी हरीची, वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते. नमो सद्गुरु तकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेच वंदु श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी. आता प्रस्तुत अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आणि या अभंगात जगद्गुरु तुकाराम महाराज भक्ती क्षेत्रामध्ये जे ढोंग करून, सोंग करून, अंगामध्ये ती स्थिती नाही, परंतु जी स्थिती अंगामध्ये नसताना सुद्धा ती लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांचं हे जे काही बंड आहे हे मोडून काढण्याकरता तुकाराम महाराज प्रस्तुत अभंगामध्ये आम्ही काय करतो, कुणाच्या मागे आम्ही कुणाचं आचरण करतो, कुणाच्या मागे आम्ही त्यांचं अनुसरण करतो आणि ते करून आमचं नेमकं साध्य त्याच्यामध्ये काय आहे, काय आम्हाला साध्य करायचं आहे, याचा सबंध विचार सांगितलेला आहे. एकंदरीतच तुकाराम महाराज म्हणतात, धर्म रक्षावयासाठी करणे आटी आम्हासी. आम्हाला धर्मरक्षण करायचं आहे आणि त्याच्याकरता आटी या शब्दाचा अर्थ प्रयत्न, आटी या शब्दाचा अर्थ जे काही आम्ही क्रिया करू हे केवळ कशाकरता करू, धर्म रक्षावयासाठी. तुकाराम महाराजांचे असे अनेक अभंग आहेत. धर्माचे पाळन करणे पाखांड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तुकाराम महाराजांचे अनेक अभंग आहे की धर्मासाठी आम्ही हे करू, धर्मासाठी. वास्तविकता ही आहे की ज्या ज्या वेळेला सत्य गोष्टीमध्ये असत्य गोष्टीचा प्रादुर्भाव होतो त्या त्या वेळेला सामान्य माणसाची बुद्धी ही संकल्प विकल्पात्मक होते. पहा, सत्य आणि असत्य ज्यावेळेस खरे कुडे हे एकत्र येते त्यावेळेस विवेक बुद्धी सामान्य माणसाची राहत नाही, ती नाहीशी होते आणि त्याच्यामध्ये तो भ्रमामध्ये तो असत्याचाच पुरस्कर्ता होऊ शकतो. ह्याच्याकरता महाराज म्हणतात धर्माचे पाळन करणे पाखांड खंडन. आता धर्म धर्म म्हणजे काय? धरती लोकान ध्रियते पुण्यात्म भीही इति धर्म. हा धर्म म्हणजे एका गोष्टीनं धर्म धर्म म्हणजे काय आहे तर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जे काही पुरुषार्थ सांगितलेले आहेत, यातला जो धर्म आहे तो धर्म याचा आहे वेदानुमोदित जीवन जगणे, याला धर्म म्हणतात. सामान्य रीतीनं धर्म शब्दाचा अर्थ आहे आणि विशेष रीतीनं इथं तुकाराम महाराज धर्माचं रक्षण करू, धर्माचं रक्षण करू असं ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस <clears throat> शेवटचं चरण आपल्याला लक्षात घेण्यासारखं आहे. तुकाराम महाराज इथं भक्ती हा शब्द वापरतात शेवटच्या चरणात. तुका म्हणे अधम त्यासी भक्ती दुषी हरीची. भक्ती हे याला दूषण जो लावतो आणि त्या भक्तीला दूषण लावत असताना म्हणजे इथं भक्ती हा धर्म झाला. कारण भक्ती हा धर्म याच्याकरता मानावा की भक्त जर असेल तर त्याची भक्ती करणे हा धर्म आहे. जसं तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं तर ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरी, वानप्रस्थ तरी संयोगी वियोग, परमहंस तरी जाणे सहज वर्म, तेथे याती धर्म धर्म कोड नाही, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे अवस्थेनुसार प्राप्त झालेलं कर्तव्य कर्म याला धर्म म्हणा. मग इथं भक्त हा जर अपेक्षित असेल तर भक्ताच्या अनुषंगानं भक्त अवच्छेदक, भक्ती अवच्छेदक करून भक्त हा काया झाला, भक्ती हा धर्म झाला. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात धर्म रक्षावयासाठी म्हणजे भक्तीचं रक्षण करण्यासाठी करणे आटी आम्हासी, एवढं आम्हाला काम करायचं आहे. काय करणार महाराज? महाराज म्हणतात वाचा बोलो वेद नीती, जे बोलो आम्ही काय बोलणार, आम्ही वाचेनं वेदानं सांगितलेली नीती सांगणार, वेदच आम्ही सांगणार, आहे की नाही. आणि तसंही गाथ्याला पंचमवेद म्हणून संबोधलेलं आहे. किंबहुना गाथा म्हणजे वेदच आहे. मग वाचा बोलो वेदनीती आहे की तुका सहज बोले वाणी, तया घरी वेदांत वाहे पाणी, हे म्हणणं किंवा पाहिली पुराणे धांडोडिली दरुषणे, आख दर्शन सर्व सर्व सहा शास्त्र तुकाराम महाराजांनी या वेदामध्ये या गाथ्यामध्ये आणलेले आहे. अख्ख्या पुराणांचे उदाहरणं या गाथ्यामध्ये आणलेले आहे. म्हणजे काय, वेदाचंच बोलणं आहे. म्हणून महाराज म्हणतात की आम्ही वाचेनं वेद बोलू. वेद बोलू म्हणजे काय हो, तर वेदाला जे अपेक्षित आहे, वेदाने जे नीती सांगितलेली आहे ती नीती आम्ही सांगू, आम्ही ती आचरण करू, आम्ही ती बोलू आणि केले संती करू ते, आहे की नाही. महाराज म्हणतात वाचा बोलो वेदनीती करू, आम्ही काय करू, संती केले ते करू. संतांनी जे केलं, संतांनी काय केलं, वाचा बोलो वेदनीतीच केलं आणि ते आम्ही करू. संतांनी काय केलं, संत ज्या ज्या मार्गाने गेले महाराज म्हणतात त्या त्या मार्गाने आम्ही जाऊ, आम्ही दुसरा मार्ग वेगळा मार्ग सांगणार नाही, वेगळा मार्ग आम्ही स्थापित करणार नाही किंवा वेगळ्या मार्गाने जाणार नाही आणि वेगळ्या मार्गाने लोकांनाही नेणार नाही. मार्गी बहुत याची गेले साधू संत, नका जाऊ आळराने, ऐसी गरजती पुराणे. अनेक पुराणे सांगतात मार्गी बहुत, अनेक या मार्गानं, मार्गी बहुत म्हणजे या मार्गामध्ये अनेक साधू संत, बहुत हे साधू संतांकडे लावा. महाराज म्हणतात आम्ही ते करू, पण जे लोक अंगामध्ये भक्ती नाही, अंतःकरणामध्ये वैराग्य नाही, ते लक्षणं नाही आणि तशा पद्धतीचा बाह्य दृष्टीनं आंतरिक दृष्टीनं आव आणून समाजाला भुलवतात. महाराज म्हणतात न बाणता स्थिती अंगी, अंगामध्ये ती स्थिती नाही आणि कर्मत्यागी लंडतो. मात्र तो अशा पद्धतीचं त्याच्या ज्या वर्णाश्रम धर्मानुसार कर्म त्याला प्राप्त झालं ते कर्म तो टाकतो, याचा अर्थ तो काय आहे? तो लंड आहे. महाराज म्हणतात तो खऱ्या अर्थानं काय आहे? पाखंड आहे. म्हणून महाराज म्हणतात जी स्थिती अंगात नाही, न बाणता स्थिती अंगी, आहे की नाही? महाराज बोलतात की नाही, मागे जोवरी तुम्हा मागेलांची आस तोवरी उदास होऊ नका, आहे की नाही? आमचे नाचणे नाचू नका. तुकाराम महाराज बोलतात की बाबा आमचं जोपर्यंत वैराग्य नाही तोपर्यंत काही खरं नाही. म्हणून जोपर्यंत वैराग्य नाही तोपर्यंत त्यांनी त्याचं स्वस्वकर्म टाकू नये. याच्याकरता महाराज म्हणतात की न बाणता स्थिती अंगी कर्म त्यागी लंडतो. तुका म्हणे अधम त्यासी, तो अधम आहे. कोण? जो ज्याचा स्थिती नाही, अंतःकरणामध्ये ती ती वृत्ती नाही आणि स्वतःला संत म्हणून घेण्यासाठी सोंग करतो, आहे की नाही? कीर्तनाचे नि वेळे रडे पडे लोळे, प्रेमे विन डोळे गळतात. तुका म्हणे ऐसे मायेचे मैंद त्यापासी गोविंद नाही नाही. बोलतात की नाही महाराज? म्हणून महाराज म्हणतात टिळे टोपी माळा, आहे की नाही? वरवर वरवर टिळे टोपी माळा दाखवतो, पण अंतःकरणामध्ये ती स्थिती नाही. म्हणून महाराज म्हणतात अशा लोक, असे लोक काय आहे? तुका म्हणे अधम त्यासी. तुकाराम महाराज म्हणतात तो अधम आहे खऱ्या अर्थानं. बोले वर्म जो चाले या विरहित तुका तो जाना पतित श्रुती बोले. तो पतित आहे, अधम आहे. आणि असा अधम असणारा महाराज म्हणतात भक्ती दुषी हरीची, हरीची भक्तीला दूषण लावतो, तो खऱ्या अर्थानं अधम आहे. अशा लोकांचं बंड मोडून काढण्यासाठी महाराज म्हणतात धर्माचे पालन म्हणजे आम्हाला भक्तीचं पालन करायचं आहे आणि भक्तीचा पुरस्कार करायचा आहे आणि त्या भक्तीच्या मार्गानं अनेक लोकांना न्यायचं आहे. जे लोक या भोंदू लोकांच्या वरवरच्या सोंगाला बघून जे भक्तीच्या मार्गापासून च्युत झालेले आहेत त्यांना पुनरपी भक्तीच्या मार्गावर प्रस्थापित आरूढ करण्यासाठी महाराजांनी हा प्रयत्न केलेला आहे. महाराज म्हणतात धर्माचे पालन करणे पाखंड खंडन किंवा धर्माचे पालन करण्यासाठी, आहे की नाही, धर्म रक्षावयासाठी, रक्षण करण्यासाठी आम्हाला काय करणे आटी आम्हासी. मग वाचा बोलो वेदनीती, वेद मार्गे मुनी गेले त्याचे मार्गे चालिलो, या न्यायानं महाराज सुद्धा त्या मार्गाने जातात, आपल्याला सुद्धा भक्ती करायला सांगतात. झालेली चिंतन सेवा पांडुरंगाच्या चरणी, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी समर्पण. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.